नमस्कार, मी वैशाली. आज आपण करतोय थंडगार, क्रीमी, गोडसर आणि सुगंधी असं मन जिंकणारं Dessert म्हणजे पारंपरिक Shrikhand. पुरी सोबत तर अप्रतिम लागतं. चला तर मग घरच्या दह्यापासून बनवूया सोपा आणि झक्कास गोडाचा पदार्थ. दहीची रेसिपी आपली याआधी झाली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण तिची लिंकही शेअर केली आहे. तुम्ही बाजारचं दही सुद्धा वापरू शकता, पण त्या दहीची चव मात्र गोड असावी. एक भांडं घ्यायचं, भांड्यावर चाळणी ठेवायची आणि चाळणीवर असा एक कपडा ठेवायचा. आता या कापडावर आपण घेतलेलं सर्व दही असं ओतायचं. कपड्यातल्या सर्व बाजू अशा एकत्र आणायच्या आणि जमेल तितकं या दहीतील पाणी असं काढून घ्यायचं. कपडा छान गुंडाळून दही असं चाळणीवरच ठेवायचं आणि यावर असं झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यावरही यावर असं जड काहीतरी वस्तू ठेवायची, त्यामुळे यातील सर्व पाणी असं नितळतं. या नितळलेल्या पाण्याचा वापर तुम्ही भाकरी किंवा चपातीचं पीठ मळण्यासाठी करू शकता. दही मात्र सात ते आठ तास फ्रीजमध्ये ठेवायचं, त्यामुळे ते चवीला आंबट होत नाही, त्याचबरोबर त्यातील सर्व पाणी अगदी व्यवस्थित नितळतं. श्रीखंडामध्ये आपण केशरही घालणार आहोत, त्यामुळे जितकं केशर घालणार आहोत तितकं केशर दुधामध्ये असं भिजत ठेवायचं, त्यामुळे दुधाला पिवळसर सोनेरी रंग आणि सुगंधही छान येतो. श्रीखंडाला वरून छान सजावटीसाठी आपण बदाम घेत आहोत. तुम्ही बदामाऐवजी इतर कोणतेही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट वापरू शकता. पाहू शकता, आहा मस्त आपण बदाम छान बारीक करून घेतले आहेत. सात ते आठ तास पाणी नितळून आपलं दही देखील छान घट्ट झालेलं आहे. एका मोठ्या भांड्यात ते असं काढून घ्यायचं. पाहू शकता, Shrikhand करण्यासाठी आपला चक्का तयार आहे. हा असाच खायला देखील छान लागतो. आता हा चक्का छान गुळगुळीत होईपर्यंत फेटून घ्यायचा. चक्का छान फेटल्यामुळे मिश्रणात हवा जाते, ज्यामुळे श्रीखंडाचं टेक्स्चर रिच वाटतं आणि तोंडात विरघळतं. आपला चक्का छान फेटून झालेला आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेले बदामाचे काप घातले, त्याचबरोबर वेलची पावडर, दुधात भिजून घेतलेलं केशर. आता तुम्हाला Shrikhand जितकं गोड खायला आवडतं तितकी आवडीनुसार पिठी साखर घालायची. जर तुम्हाला साखरेचं प्रॉपर प्रमाण पाहिजे असेल तर चक्क्याच्या अर्ध्या प्रमाणात पिठी साखर घ्यायची. जास्त गोड खाणार असाल तर त्यापेक्षा जास्तही तुम्ही साखर घालू शकता. आता घातलेली साखर अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
बरं, केशर भिजत घालत असताना ते एक ते दीड चमचा दुधामध्येच भिजत घालायचं, जास्त दुधाचा वापर करायचा नाही, नाहीतर आपलं Shrikhand पातळ होऊ शकतं. हा मस्त आपलं Shrikhand छान मिक्स करून खाण्यासाठी तयार आहे. असं Shrikhand करून तुम्ही गरम गरम पुरी किंवा चपाती बरोबरही खाऊ शकता. चला तर मग वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलचं बटनही दाबा. आपल्या प्रत्येक नवीन येणाऱ्या रेसिपीला हाईप करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.